छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हर हर
महादेव महादेव,
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
नमस्कार. या ठिकाणी सिंहगड अर्थात कोंढाणा या ठिकाणी नरवीर तानाजी मालुसरे यांनी आपला स्वराज्याकरता देह ठेवला असे हे पवित्र स्थान आणि टेकडी पर्यावरण ग्रुप छत्रपती संभाजीनगर यांचा संकल्प आहे की राष्ट्राकरता, स्वराज्याकरता, देशाकरता, समाजाकरता त्यांनी देह ठेवला, त्याचा देह झिजवला, अशा स्थळांना भेटी देऊन त्यांच्याकडून प्रेरणा आपल्याला काही घेता येईल का, या अनुसार पहिल्यांदा आम्ही पावनखिंड या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे यांनी देह ठेवला. त्याच्यानंतरचे सेकंड स्थान, दुसरं स्थळ हे नरवीर तानाजी मालुसरे यांच्या ठिकाणी समाधीचं आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला समाधी दिसते आहे, बाजूला त्यांचा अर्धाकृती पुतळा आहे आणि इथून आम्ही हळूहळू सिंहगड दर्शन घेत आहोत. जय हिंद, जय भवानी.